जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या हद्दीतील कचरा व्यवस्थापन करणारी यंत्रणा मजबूतीसाठी दोनशे चोपन्न कोटी रुपयाची मागणी केंद्रीय गृहनिर्माण व नागरी कार्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्याकडे करण्यात आली. याबाबतच्या प्रस्तावामध्ये शंभर टीपीडी बायो सीएनजी प्रकल्प तसेच पन्नास optical sorting M R F, बांधकाम कचरा प्रक्रिया युनिट, वस्त्रोद्योग व धोकादायक कचरा व्यवस्थापन, इलेक्ट्रिकल वाहनाद्वारे घर घर संकलन, प्रत्यक्ष वेळेतील डिजिटल मॉनिटरिंग, जनजागृती मोहीम आणि विकेंद्रित कंपोस्टिंग, शहर सौंदर्यीकरण उपक्रम यांचा समावेश आहे. सदरच्या मागणीचं निवेदन खासदार धैर्यशील माने यांनी केंद्रीय मंत्री यांच्याकडे दिलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.